नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
अभय बाळासाहेब भोसले. मी बारामतीतून आलो आहे. मी सध्या कराडमध्ये जॉबला असून अ, गेल्या एक सहा महिन्यापासून मला हाताला मुंग्या याचा त्रास होत होता. मला फेसबुकवरून आणि एका मित्राच्या सांगण्यावरून अ, निलेश सरांची अ, त्या आयुर्वेदाविषयी मला माहिती मिळाली. अ, आज मी त्यांच्याशी भेट घेतल्यानंतर अ, त्यांच्याशी एक आधी बोलून माझे प्रॉब्लेम सगळे सांगितल्यानंतर त्यांनी जे मला ट्रीटमेंट केली किंवा त्यांनी जे मला अ, माहिती सांगितली त्याबद्दल इतकं अ, व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद त्यांच्याकडून मिळाला आहे. आणि मला अगदी पंधरा मिनटं पण झाले नाहीत मला इथे येऊन, पण तरी मला रिलॅक्स वाटायला लागले. हाताच्या मुंग्या तर गायब झालेतच आणि त्यानंतर अ, इथून पुढं पण मी कंटिन्यू हा उपचार घेण्यास तयार आहे.
किती टक्के तुम्हाला बरं वाटतंय?
अगदी पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्तच ब- बरं वाटतं पहिल्या प्रयत्नात.
पहिल्या प्रयत्नात ना? Okay, thank you.